नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे आणि बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण पाहिलेले आहेत. आज आपण बाळाला gripe water द्यावं की नाही द्यावं, त्याचे काय फायदे किंवा नुकसान आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. बाळाचे पोट दुखत असेल, बाळ खूप रडत चिडचिड करत असेल, बाळाला अस्वस्थता वाटत असेल, बाळ शांत झोपत नसेल, पोटदुखी, गॅसेस अशा तक्रारी दिसत असतील तर सर्रासपणे सल्ला दिला जातो की बाळाला gripe water देणं चालेल, म्हणजे यातील होणारे कोणतेही त्रास बाळाला होणार नाहीत. Gripe water दिल्याने बाळ खूप लवकर आणि शांत झोपतो, बाळाला त्यामुळे कोणतेही त्रास होत नाही, बाळ उत्तम आहे असे सल्ले दिले जातात. परंतु gripe water म्हणजे काय, लहान मुलांना ते देणं योग्य आहे का, ग्राईप वॉटरमध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश असतो, लहान मुलांना gripe water दिल्याने काय फायदा किंवा नुकसान होतो याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया आणि यावरून आपण स्वतः ठरवू शकाल की बाळाला gripe water देणं खरंच योग्य आहे की अयोग्य. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी ग्राईप वॉटरला पर्याय म्हणून घरी तयार केलेलं आणि बाळाला कोणतंही नुकसान न होणारं शकतो हे सांगणार आहे. त्यासोबत बाळालाही त्रास होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी याबद्दलही सविस्तर व्हिडिओमध्ये. पूर्वी ग्राईप वॉटरमध्ये अल्कोहोलचं प्रमाण असे, अल्कोहोलमुळे बाळाला बऱ्याच वेळाने शांत झोप येत असे, परंतु अल्कोहोल बाळासाठी हानिकारक असल्याने आक्षेप येऊ लागले. सध्या बरेच brand alcohol free gripe water लिहून विकतात. ग्राईप वॉटरच्या जाहिरातीमुळे किंवा काही व्यक्तींच्या सांगण्यावरून बाळाचे सगळे त्रास कमी होतील असा विचार करून पालकही gripe water देण्याचा निर्णय घेतात. परंतु ग्राईप वॉटरमध्ये नक्की काय असतं हे जाणून घे गरजेचं आहे. ग्राईप वॉटरमध्ये मुख्यत्वे बडीशेप, आले, दालचिनी, लिंबू असे घटक असतात असा समज आहे किंवा त्या बाटलीवरतीही हेच घटक आणि त्याचे फोटो दाखवलेले असतात. परंतु ग्राईप वॉटरमध्ये या घटकांसोबतच mint oil, chamomile, liquorice, alcohol, glycerin, sodium carbonate आणि काही कृत्रिम स्वीटनर वापरलेले असतात. हे केमिकल लहान मुलांना नियमितपणे देणे योग्य नाही, त्यामुळे मुलांना काही ॲलर्जी आणि त्रासही होऊ शकतात. बरेच वेळा अशी शिफारस केली जाते की हे फक्त बडीशेपचं पाणी आहे, परंतु gripe water आरोग्य विभागाकडून मान्य केलेलं कोणतंही औषध नाहीये.
ग्राईप वॉटरमध्ये बाळाच्या आरोग्यास हानिकारक केमिकल असण्याची शक्यता खूप जास्त असते, त्यामुळे मुलांना gripe water देणं योग्य नाही. कोणतेही लहान मुलांचे डॉक्टर gripe water घेण्याचा सल्ला देत नाहीत. ग्राईप वॉटरमधील अल्कोहोलमुळे बाळ खूप लवकर आणि बराच वेळ झोपून राहतं. यामध्ये असणारे सोडियममुळे पोटातील गॅसेस नष्ट होतात, परंतु त्याचवेळी त्याचे दुष्परिणाम देखील बाळावरती झालेले असतात. त्यामुळे बाळाला gripe water दिलं तर लवकर फरक पडतो असा समज पालकांमध्ये दिसून येतो आणि gripe water नियमितपणे दिलं जातं, परंतु बाळाच्या आरोग्याच्या दृष्टीने हे योग्य नाही. ग्राईप वॉटरमुळे बाळाच्या आतड्यांवरती, पचनसंस्थेवरती परिणाम होऊ शकतो. बऱ्याच वेळा बाळाला बद्धकोष्ठतेचाही त्रास यामुळे होतो. त्यासोबतच उलटी होणं, शरीरावरती खाज, पुरळ येणं आणि काही मुलांमध्ये हा त्रास जर जास्त झाला तर श्वसनासंबंधीच्या काही तक्रारीही उद्भवू शकतात. त्यासोबतच अल्कोहोलची सवयही मुलांना लागू शकते. तुमच्या बाळाला पोटाच्या संबंधित कोणतेही त्रास होत असतील तर त्याचं यो काय कारण आहे तपासून घेणं आणि त्यावरती योग्य ते उपाय करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही करून आणि डॉक्टरांच्या सल्ला जाणून घेऊन त्यावरती योग्य ते उपाय आणि औषधोपचार करू शकता. लहान मुलांना पोटाच्या संबंधित जर काही त्रास असतील, बाळ दररोज शी करत नसेल, मुलांच्या पोटामध्ये जर गॅसेस होत असतील, लहान मुलांना जर याचे भरपूर त्रास जाणवत असतील तर त्यासाठी काय उपाय करू शकतो याबद्दलचेही सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. लहान मुलांमध्ये गॅस होणं आणि त्यामुळे बद्धकोष्ठता होणं, पोटदुखी होणं हे त्रास दिसून येतात. बाळाला फॉर्म्युला मिल्क देत असाल, बॉटलच्या साहाय्याने देत असाल तर पोटासंबंधीचे त्रास जास्त प्रमाणात दिसून येतात. बाळाला स्तनपान दिल्यानंतर ढेकर काढणं, गॅस बाहेर पडण्यासाठी पोटावरती झोपवणं गरजेचं असतं. जर बाळाला कोणत्या फॉर्म्युला मिल्कमुळे त्रास होत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने ते मिल्क बदलूनही घेऊ शकता. लहान बाळाला पोटात गॅस होऊ नये म्हणून नियमित पोटाचा मसाज करणं आणि योग्य ते व्यायाम करणं खूप गरजेचं असतं. बाळाला जर गॅसेसचा खूप जास्त त्रास होत असेल तर हिंगाच्या पाण्यानेही पोटावरती मसाज करू शकता. बाळाला पोटामध्ये गॅसेस तयार झाले नाही तर त्यामुळे होणारे पोटदुखी, बाळांना चिडचिड करणं, रडणं, झोपणं, बद्धकोष्ठता होणं हे त्रासही आपोआपच कमी होऊन झालेले दिसून येतात. त्यामुळे बाळाला गॅसेस होणार नाहीत याची काळजी विशेष घ्या. बाळ शांत झोपत नसेल तर तुम्ही बाळाला स्विडल करून झोपवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे बाळाची झोप शांत होते. बाळाच्या रडण्याचं, पोटदुखीचं काय कारण आहे हे तुम्ही डॉक्टरांना भेटून तपासून घेऊ शकता आणि त्यावरती योग्य ते उपचार आणि औषधोपचार करून हे त्रास कमी होऊ शकतात आणि बाळाला gripe water देण्याची आवश्यकता पडणार नाही. आता आपण पाहिलं की बाळाला gripe water देणं त्याच्या आरोग्याच्या दृष्टीने योग्य नाही. कोणतेही लहान मुलांचे डॉक्टर gripe water देण्याचा सल्ला देत नाहीत आणि जर तुम्ही तुमच्या बाळाला gripe water नियमित देत असाल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.
सहा महिन्यापूर्वीच्या बाळाला जर गॅसेसचा त्रास जास्त प्रमाणात होत असेल तर डॉक्टरांना बाळाच्या पोटाचा नियमित मसाज, व्यायाम करून बाळाला ढेकर काढून हे त्रास कमी होऊ शकतात. सहा महिन्यानंतरच्या बाळाला हे त्रास होण्याचं प्रमाण आपसुकच कमी झालेलं असतं, कारण त्यावेळी बाळाची पचनसंस्थाही सुधारलेली असते आणि बाळाची हालचाल नियमित होत असते. सहा महिन्यानंतर बाळाला आहार चालू केला जातो. त्यावेळी पचनासंबंधीचे काही त्रास दिसून येतात. बाळाला आहारासोबतच पाणीही देणं गरजेचं असतं. बाळाला पाणी देत असताना ते व्यवस्थित उकळून आणि निर्जंतुकीकरण केलेलं असावं याची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. ग्राईप वॉटरला पर्याय म्हणून पाणी उकळत असताना त्यामध्ये पाव चमचा बडीशेप, पाव चमचा ओवा आणि दहा ते बारा दाणे वावडिंग घालून ते पाणी उकळून घ्या. ह्या पाण्याने बाळाला पचनासंबंधीचे आणि गॅसेसचे कोणतेही त्रास होत नाहीत. त्यासोबतच मुलांना आहारामध्ये नियमितपणे बाळाला गॅस होणार नाहीत असे पदार्थ देणंही गरजेचं असतं. लहान मुलांना गॅसेसचा त्रास होऊ नये म्हणून आहारात कोणते पदार्थ द्यावे याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यासोबतच बाळाला गॅस जर झाले तर त्यावरती काय प्रभावी उपाय करू शकतो, नवजात बाळाची कशी काळजी घेऊ शकतो याबद्दलही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. सहा महिन्यानंतरच्या बाळाला ग्राईप वॉटरला पर्याय म्हणून हे पाणी देत असाल तर नक्कीच बाळाला पोटामध्येचे कोणतेही त्रास होणे खूप कमी होते आणि gripe water देण्याची आवश्यकता भासत नाही. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.